पैठणच्या जायकवाडीमध्ये 90% जलसाठा तयार झालेला आहे. मराठवाड्यातील पाणी प्रश्न आता सुटणार का असा प्रश्न विचारला जातोय. मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी ही म्हणावी लागेल, कारण जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झालाय आणि त्यामुळे धरणाचा पाणीसाठा हा 90% जाऊन पोहोचलाय. कोणत्याही क्षणी गोदावरी नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याची देखील माहिती मिळते. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, अहमदनगर या जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. जायकवाडीची पाणी पातळी एका महिन्यातच 13 वरून 90% आलेली आहे. धरणात सध्या 16,018 क्युसेसनं पाण्याची आवक सुरू आहे. इथून आढावा घेतला आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
मराठवाड्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, जी म्हणजे जायकवाडी धरणामध्ये जर पाहिलं गेलं तर सध्या 90% पाणी साठा जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे आता मराठवाड्यांची तब्बल वर्षभराची ताण जी आहे ती याच पाण्यावरती भागवली जाते. या ठिकाणून जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते पाणी पुरवठा केला जातो आणि वर्षभराचं नियोजन जे आहे ते या ठिकाणाहून केलं जातं. सध्या मी जायकवाडी प्रकल्पावरती या ठिकाणी जर पाहिलं गेलं तुम्ही तर संपूर्ण जे आहे निळं सागर जे आहे भरून गेल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या या नाथसागरामध्ये जर पाहिलं गेलं तर सध्या 90% जो आहे तो पाणी साठा झालेला आहे आणि 95% पाणी साठा झाल्यानंतर या ठिकाणाहून जर पाहिलं गेलं गोदावरी नदी पात्रामध्ये जे आहे ते पाणी देखील सोडण्यात येणार आहे आणि त्यामुळं प्रशासनाकडून देखील खबरदारी म्हणून जर पाहिलं गेलं तर गोदापट्ट्यातील जे गावं आहेत त्या गावांमध्ये देखील आता सतर्कतेचा इशारा जो आहे तो आता प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं पालकमंत्र्यांनी देखील भेट दिलेली आहे, पाण्याचं पूजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीने जर पाहिलं गेलं जिल्हाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे आणि संपूर्ण नदीकाठचे जे गावं आहेत त्यांना देखील आता सतर्कतेचं आवाहन दिलेलं आहे. नदी गोदावरी पात्रामध्ये आपले गुरं असेल किंवा इतर साहित्य असेल हे कोणी नदीपात्रामध्ये ठेवू नये, त्याचबरोबर नदीपात्रामध्ये उतरू नये. नदीपाठचे जे गावं आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा जो आहे तो प्रशासनाने दिलेला आहे, कारण 95% झाल्यानंतर धरणातून पाणी जो आहे तो विसर्ग खाली देण्यात येणार आहे आणि त्यामुळे आता नागरिकांनी देखील सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra News.